साईबाबांचे नऊ गुरुवारचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्यापासून नऊ गुरुवार सलग केले तर त्याचे फळ लवकर मिळते असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात आपण माता लक्ष्मीची प्रत्येक गुरुवारी अगदी मनोभावे सेवा तर करत करतच असतो, पण येणारा गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर या गुरुवारपासून साईबाबांचं हे व्रत तुम्ही चालू केलं तर त्याचे खूप चांगले अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. तर शिर्डीच्या साईबाबांचं हे नऊ गुरुवारचं व्रत कसं करायचं, त्याचे कोणते नियम आहेत, कधीपासून चालू करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं शिर्डीच्या साईबाबांच्या व्रतकथेचं पुस्तक मिळतं, त्याच्यात मी दाखवले अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. हे व्रत काहीही कठीण नाहीये, याचे नियमही काही अवघड नाहीयेत. तुमच्या आयुष्यातील कठीण प्रसंग असू देत, नोकरीची इच्छा असेल किंवा लग्नाची समस्या असेल, घरात किरकिर असेल, कटकट असेल, तुमचं कोणत्याही प्रकारचं दुखणं असेल, त्याच्यावरती आपल्याला लवकर आणि शीघ्र फळ जर प्राप्ती जर व्हावी असं जर वाटत असेल ना, तर शिर्डीच्या साईबाबांचं हे व्रत अवश्य करा. कारण खूप कमी वेळात आणि लवकर फळ देणारं हे शिर्डीच्या साईबाबांचं व्रत आहे. बाबांनी आपल्याला श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी शिकवल्यात, तुम्हाला माहीतच असेल. श्रद्धा म्हणजे काय, कितीही श्रद्धेनं तुम्ही जेवढ्या श्रद्धेनं साईबाबांना आवाज द्याल, जेवढ्या श्रद्धेनं साईबाबांचं हे व्रत कराल, तेवढ्याच लवकर आपल्याला या व्रताचं फळ मिळत असतं. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिर्डीच्या साईबाबांचं व्रत हे दोन प्रकारे केलं जातं. एक म्हणजे साधं व्रत आणि दुसरं म्हणजे पिवळे व्रत. पिवळे व्रत म्हणजे काय, की या पूजा मांडणीमध्ये आपल्याला पिवळे पिवळं वस्त्र, पिवळा फोटो, पिवळा नैवेद्य, आपण जे वस्त्र घालतो ते पिवळ्या कलरचं घालायचं, फुलं पिवळी, ज्या काही गोष्टी आपण वापरत असतो त्या सगळ्या गोष्टी ह्या पिवळ्या कलरच्या वापरायच्या. याला म्हणतात पिवळं व्रत. आणि नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही साधं व्रतही करू शकता. आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला जमेल असं हे साईबाबांचं व्रत केलं तरीही त्याचं फळ हे तितक्याच पटीनं मिळत असतं. आता सांगते की याची पूजा मांडणी कशी करायची. येणाऱ्या गुरुवारी किंवा जेव्हापासूनही तुम्ही हे व्रत चालू कराल त्या गुरुवारी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं. वस्त्र मात्र कोणत्याही प्रकारचं व्रत केलं तरी पिवळंच हवं. त्याच्यावरती आपल्याला कळस स्थापन करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एका बाजूला थोडेसे प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये अष्टदल कमल तुम्ही काढू शकता किंवा स्वस्तिक काढायचं. त्याच्यावरती पाण्याने भरलेला तांबडा तांब्या ठेवायचा, त्याच्या मध्यभागी स्वस्तिक काढायचं.
पाच बाजूंना पाच हळदी कुंकवाची बोटं उमटवायची आहेत आणि त्याच्यामध्ये पाच नागवेलीची पानं नाही मिळाली तर आंब्याची पानं घालून त्याच्यावरतीही तुम्ही नारळ पूजू शकता. त्या नारळाला तुम्ही लाल कलरचा धागा गुंडाळायचा आहे. काही ठिकाणी असा कलश स्थापन करतात तर काही ठिकाणी आपण जो नारळ घेतलाय ना तर त्या नारळाला लाल कलरचा दोरा बांधायचा आणि आपल्या डाव्या हाताला आणि साईंच्या उजव्या हाताला असा तो नारळ पूजत असतात. आणि आपण जो कलश मांडतो त्याच्यावरती त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं, एक रुपयाचं नाणं, सुपारी या गोष्टी व्हायच्या. पाच नागवेलीची पानं ठेवायची आणि त्या कलशाच्या वरती आपल्याला जो आपण प्रसाद बनवलेला असतो पिवळ्या कलरचा किंवा साधं केलं असेल, जो काही तुम्ही प्रसाद बनवता तर तो प्रसाद त्या तांब्याच्या वरती ठेवतात. तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं करतात त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनं तुम्ही कलश स्थापना केली तरीही चालू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पांशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण असते. तर एक जोड पान ठेवायचं विड्याचं, त्याच्यावरती थोडंसं तांदूळ ठेवायचं. गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याने किंवा दुधाने अभिषेक घालायचा. ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला त्यांच्या जागेवरती स्वच्छ पुसून स्थापन करायचं आहे. नंतर त्यांना आपण हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन लावायचा. त्यांना तुमच्याकडं दुर्वा असतील तर एकवीस दुर्वांची जोडी व्हायची, लाल रंगाचं फूल व्हायचं. त्यांना ही अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आणि मनापासून नमस्कार करायचा. त्याच्यानंतर आपल्याला शिर्डीच्या साईबाबांची तुमच्या घरात मूर्ती असेल तर ती मूर्ती स्थापन करू शकता, नसेल तर तुम्ही फोटोही स्थापन केला तरीही चालू शकतं. गणपतीच्या पाठीमागच्या बाजूला थोडंसं तांदूळ ठेवायचं, फोटो असेल तर त्या फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यालाही आपण चंदनाचा टिळा लावायचा आणि त्या बाजूला आपल्याला साईबाबांच्या फोटोची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडं मूर्ती असेल तर साईबाबांच्या मूर्तीलाही ओम सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय असं म्हणत किंवा ओम साईनाथाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला साईबाबांच्या मूर्तीलाही स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आणि त्यांचीही स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर साईबाबांच्या मूर्तीला चंदन लावायचं, त्याच्यानंतर अक्षदा व्हायच्या, पिवळ्या रंगाचं फूल व्हायचं, त्यांचीही मनोभावे पूजा करून घ्यायची. या दिवशी सकाळपासून आपल्याला गुरुवारी उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्ही फळं खाऊ शकता, दूध पिऊ शकता, चहा घेऊ शकता, फक्त खिचडी किंवा वरई अशा गोष्टी खाल्ल्या जात नाहीत. जर तुम्हाला ते खाऊन जरी हे व्रत करता आलं तरीही करा, कारण बाबा कधीही कुणाला म्हणत नाहीत की तू हे का केलं आणि का नाही केलं. फक्त जर तुमच्या मनात श्रद्धा असेल ना तर फक्त दोन गुरुवार केलं तर तिसऱ्या गुरुवारच्या आत तुम्हाला शंभर टक्के प्रत्यय हा येणारच.
संध्याकाळी आपल्याला साईबाबांच्या व्रतकथेचं पुस्तक वाचायचं आहे. तर त्या पुस्तकामध्ये दिलेल्याप्रमाणे साई महात्म्य हे आपल्याला वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारे लोकांचे अनुभव दिलेले आहेत, ते तुम्ही देवासमोर नाही वाचले तरीही चालू शकतं. या पुस्तकामध्ये साईबाबांच्या व्रताचे संपूर्ण नियम, व्रतविधी तसेच व्रतसंकल्प कसा करायचा या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून गेली की हा उपवास करताना पहिल्या दिवशी सकाळी ज्यावेळी आपण पूजा मांडतो ती पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. हातावरती तांदूळ घ्यायचं, त्याच्यावरती हळद कुंकू व्हायचं, एखादं फूल व्हायचं आणि साईबाबांना तुमची जी कोणती इच्छा आहे ती सांगायची आणि नऊ गुरुवारचं हे व्रत करून यथाशक्ती मी तुमचं उद्यापन करेल असं सांगायचं आणि त्याच्यानंतरच व्रताला सुरुवात करायची आहे. पुस्तकामध्ये सगळ्या गोष्टींची संपूर्ण माहिती दिलेली आहे. पण आपण संध्याकाळी हे व्रताचं पुस्तक वाचताना साई महात्म्य वाचून झालं की श्री साई स्तवन आहे तर ते साई स्तवन वाचायचं, साई चालिसा वाचायची, त्याच्यानंतर श्री साईनाथ महिम्न स्तोत्र वाचायचं, शेवटी श्री साई अष्टोत्तर शतनामावली वाचायची आहे, साईबाबांची अकरा वचनं वाचायची आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला बाबांची आरती करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही उपवास करून संध्याकाळी विधिवत पुस्तक कथा वाचायची. त्याच्यानंतर जो काही तुम्ही नैवेद्य केलेला आहे तर तो नैवेद्य दाखवायचा. शिऱ्याचा नैवेद्य असेल तरी तो पिवळा शिरा करा, खिचडी केलेली असेल भा तांदळाची खिचडी तीही पिवळी करूनच त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याला म्हणतात पिवळे व्रत. आणि जर तुम्ही साधं व्रत केलं असेल तर तुम्ही घरात जी काही वरण भात भाजी पोळी जी काही करता तर त्याचा नैवेद्य दाखवायचा. नऊ गुरुवार पूर्ण झाल्यानंतर नवव्या गुरुवारी आपल्याला पाच मुलांना किंवा अकरा मुलांना तुमच्या ऐपतीप्रमाणे साईबाबांच्या व्रतकथेची पोथी, त्याच्यावरती एखादं केळ किंवा कोणतंही फळ तुम्ही त्यांना देऊ शकता आणि तुमच्या ऐपतीप्रमाणे कोणतीही गोष्ट त्यांना दान करू शकता. त्याच्यामध्ये त्यांना शालेय उपयोगी कोणतीही वस्तू तुम्ही दान केली तरीही चालू शकतं. जर तुमची ऐपत असेल तर त्या पाच मुलांना, सात मुलांना किंवा अकरा मुलांना तुम्ही जेवणही करून प्रसाद देऊ शकता. बाकीचे खाण्यापिण्याचे याचे काहीही अवघड असे नियम नाही आहेत. फक्त मांसाहार करायचा नाही. गुरुवार आपण व्रत करतोय तर मांसाहार तर आपण वर्ज्य करायलाच हवा. अगदी साधं आणि सोपं हे व्रत आहे आणि आपण सगळेच जण स्वामी भक्त आहोत. स्वामींची सेवा तर आपण सगळेच करत असतो. आपले स्वामी आपल्या पाठीशी आहेत म्हणून तर आपल्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडत आहेत. पण त्याच्यासोबत बाबा ही स्वामींचेच अवतार आहेत. बाबांचा एकदा हे व्रत करून अनुभव घ्या, नक्की तुम्हाला प्रचिती येईल. दोन ते तीन गुरुवार झाले की लगेच तुम्हाला अनुभवही येईल, कारण बाबा हे भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना फक्त मनापासून आणि श्रद्धेनं केलेल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचतात आणि तुम्हाला त्यांचा खूप लवकर अनुभव हा येईल.
येत्या गुरुवारपासून हे व्रत नक्की चालू करा. नाही येत्या गुरुवारी जमलं, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा करा. याचे जास्त काहीही कडक असे नियम नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.